सिंहगड रोडवरील माणिकबागला रहिवाशांची पसंती. Ring road, metro, IT पार्कसह उत्कृष्ट Connectivity. फ्लॅटचे दर 21 लाखापासून पुढे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. सर्व सुखसुविधा असलेला Manikbaug हा आनंदनगर सिंहगड रोडवरील प्रमुख भाग आहे. शाळा, हॉस्पिटल, मार्केट तसेच प्रमुख रस्ते जवळच असल्यामुळे रहिवाशांचा पसंतीचा परिसर आहे. बजेट फ्रेंडली घरापासून प्रीमियम घरापर्यंत येथे अनेक पर्याय उपलब्ध आहे. यामुळे भागाला नागरिकांकडून चांगली मागणी आहे. येथून NH 48 हा राष्ट्रीय महामार्ग सुमारे 1 किमी अंतरावर आहे. यामुळे रहिवाशांना सातारा ते मुंबई येथे जाण्यासाठी तसेच शहर महामार्ग ते शहर येथून चांगली Connectivity प्रदान करते. Pune Metro ॲक्वा मार्गावरील नळ स्टॉप Metro स्टेशन येथून 5 किमी अंतरावर आहे. वनाज आणि रामवाडी मेट्रोला जोडते. सिंहगड रस्त्यावरील देखील Metro प्रस्तावित आहे. तसेच वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी उड्डाणपुलाचे कामही सुरू आहे. Pune जंक्शन रेल्वे स्थानक तसेच ST बस स्थानक सिंहगड मार्गावरून सुमारे 10 किमी तर स्वारगेट बस स्थानक हे 7 किमी अंतरावर आहे. सिम्फनी IT park माणिकबागपासून 4 किमी अंतरावर असून पांडुरंग इंडस्ट्रियल एरिया हे येथून 3 किमी अंतरावर आहे. तर Pune आंतरराष्ट्रीय विमानतळ माणिकबागपासून सिंहगड मार्ग सुमारे 18 किमी अंतरावर आहे. चांगले रस्ते, Connectivity आणि जवळच असलेला रोजगार केंद्र यामुळे हा भागाला एक पसंतीचा उत्पन्न रेंटल ओळखले जाते. तसेच देवयानी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शाश्वत हॉस्पिटल आणि माई मंगेशकर हॉस्पिटल हे माणिक भागापासून 5 किमी अंतरावर आहे. City world school, kid Zee school आदी शाळा, ज्युनियर कॉलेज 3 किमीच्या परिघात आहे. EDJ hyper market आणि अभिरुची मॉल यासारखे अनेक रिटेल हब 3 किमीच्या परिसरात आहे. Pune Yogamaya friendship garden, community mark आणि वडगाव जॉगिंग पार्क हे माणिकबागच्या 3 किमी अंतरावर आहे. अनेक प्रसिद्ध हॉटेल्स चौपाटीही येथून हाकेच्या परिसरात आहे. तसेच खडकवासला, पानशेत धरण, सिंहगड किल्ला हे पर्यटन स्थळे जवळच आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.